Hello friends, welcome to our channel. तर मित्रांनो, आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आलो आहे. तर कार आजचा टॉपिक आहे की mhada twenty twenty फायच्या पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवड भागातील बेस्ट साईट्स. तुम्हाला माहितीच आहे की पुणे, अख्ख्या पुण्याला पुणे आणि पिंपरी चिंचवड अशा वेगवेगळ्या महानगरपालिकामध्ये डिवाइड केलेला आहे मित्रांनो. तर पी सी एम सी हा जो नवीन डेव्हलप झालेला एरिया आहे, जिथे I T park आहे, हिंजेवाडी किंवा तळे तळेगाव दाभाडे वगैरे इकडले I T park ही यामध्ये येतात. तरी आपण ह्या भागातील आज प्रोजेक्ट बघणार आहोत की ज्यामुळे तुम्हालाही क्लिअर होईल की इथे आपण अप्लाय केलंय का नाही, का करायचं आहे का नाही, व तुमचेही काही मत दुसरे असतील की हा प्रोजेक्ट असायला हवा, तर तुम्ही ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, पुणे mhadaची चार हजार एकशे शहाऐंशी घराची भव्य सोडत लाईव्ह आहे व त्याची शेवटची तारीख त्याची शेवटची तारीख सध्या तरी तीस नोव्हेंबर आहे मित्रांनो. तर हे सर्व इम्पॉर्टंट डेट्स आहे. तीस नोव्हेंबर शेवटची तारीख अर्ज भरण्याची. जर तुम्ही ई एम डी रक्कम अर्ज भरला नसेल किंवा ई एम डी रक्कम भरली नसेल तर ती वेळेवर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे रिग्रेट नको व्हायला की ए आ हे इथे अप्लाय केलं असतं तर बरं झालं असतं. तर आणि लॉटरी ड्रॉ कधी आहे मित्रांनो, ही एक महत्त्वाची तारीख आहे, ती आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. अर्थातच वर्षाच्या शेवटी शेवटी हा ड्रॉ निघेल आणि रिफंड ज्यांना लागला नाही त्यांची रिफंड आहे दहा जानेवारी. तर यावेळेस भरपूर अर्ज आले आहेत मित्रांनो, अराउंड दोन लाख अराउंड दोन लाख अर्ज आले आहेत, ते फक्त चार हजार एकशे शहाऐंशी घरांसाठी. म्हणजे अर्थातच ह्यावेळेस भरपूर कॉम्पिटिशन आहे. मागच्या वर्षी जे अर्ज आले होते ते दीड लाखापर्यंत आले होते व घरांची संख्या ही साडेसहा हजारापर्यंत होती, पण यावेळेस घरांची संख्या कमी आहे आणि अर्ज जास्त झाले आहेत, त्यामुळे कॉम्पिटिशन ही भरपूर वाढली आहे. तरी आपलं अप्लाय करण्याचं काम आहे, गव्हर्नमेंटची स्कीम आहे, चांगला आपण ॲप्लिकेबल होतो तर अप्लाय करण्याचं काम आहे. तर नशिबाचा भाग आहे लॉटरी लागणं न लागणं. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे mhadaच्या पुणे mhadaच्या पी सी पिंपरी चिंचवड एरियातील बेस्ट साईट बघूया, जेणेकरून तुम्हालाही सोयीस्कर जाईल की इथे अप्लाय करायला पाहिजे का नाही, का तुम्ही ऑलरेडी अप्लाय केला आहे तेही कॉमेंटमध्ये सांगा, किंवा कोणता प्रोजेक्ट अजून इन्क्लुडेड व्हायला पाहिजे तेही सांगा. तर पहिला प्रोजेक्ट असेल तो कोणता चांगला आहे की पी सी एम सी एरियातील, तर तो आहे मित्रांनो scheme code nine one seven Yashwin Arbo Centro phase two Wakad. येथे सर्व unit two B H K आहे, लिटिगेशन कसलंही नाही, लोकेशन एक प्राईम लोकेशन आहे, प्राईम, जेणेकरून तुम्हाला स्कूल, कॉलेजेस आणि मुंबई पुणे हायवे हा लगतच आहे. आणि येथे तब्बल अठ्ठावीस फ्लॅट आहे. बाल्कनी आहे का तर येस मित्रांनो. कॉस्टिंग ही तुमची अठ्ठावीस लाख चौऱ्याहत्तर पर्यंत जाईल, plus stamp duty. Stamp duty ही पुण्याची सेवन पर्सेंट आहे मित्रांनो. आणि रजिस्ट्रेशन चार्जेस ते गव्हर्नमेंटचे देतात आणि जे की इन्फ्रा चार्जेस, आता MHADAचा थोडा नियम बदलला आहे. जे की बिल्डर अव्वाच्या सव्वा इन्फ्रा चार्जेस घेत होता त्याला आता थोडाफार लगाम लागणार आहे आणि बिल्डर फक्त बिल्डर फक्त तुमचे जे की सोसायटी फॉर्म चार्जेस किंवा अजून वीज बिल जोडणे किंवा पाणी नळ जोडणे असे चार्जेसच फक्त आकारू शकणार. तर त्यामुळे जर बिल्डर जास्त मागत असेल तर तुम्ही MHADAकडे तक्रार करू शकता, mhada ऑफिसला जाऊन तक्रार करू शकता की बिल्डर मला इन्फ्रा चार्जेसच्या नावाखाली जास्त पैसे मागतोय. तर हे तुमचा अधिकार आहे, हे तुम्हाला माहीत पाहिजे मित्रांनो. तर हे सर्व फ्लॅट कॉमन बिल्डिंगमध्ये आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही इथे चांगले अप्लाय केलं पाहिजे, कारण तुम्हाला सर्व ॲम्युनिटीज भेटेल. ॲम्युनिटीज ॲम्युनिटीज अर्थातच जेही काही प्ले ग्रुप प्ले एरिया आहे, चिल्ड्रन्स प्ले एरिया काही व अजून स्विमिंग पूल वगैरे ते सर्व तुम्हाला वापरायला भेटेल. अर्थातच ॲम्युनिटीज वाढल्यामुळे असल्यामुळे तुम्हाला तुमचा मेंटेनन्स जो मंथली लागेल फ्युचरमध्ये तोही तुम्ही लक्षात असू द्या की तोही वाढू शकतो. पण ॲम्युनिटीज हे आवश्यक आहे मित्रांनो. तर ज्या ज्या ॲम्युनिटीजचे प्रोजेक्ट आहेत ते आपण थोडे वरती घेतले आहेत. ह्या या जो की आपण आता सध्या डिस्कस करतो आहेत पी सी एम सीच्या एरियातील फ्लॅट. तर आणि पोझिशन हे एक फक्त निगेटिव्ह आहे, कारण साईट ही चांगली आहे, पण तुम्ही जर चार वर्ष थांबत असाल दोन हजार एकोणतीस जून पर्यंत तर तुम्ही येथे नक्की अप्लाय करा मित्रांनो, कारण हा एक चांगला प्रोजेक्ट आहे. माझ्या मते तरी बिल्डर हा एक वर्ष अगोदरच देईल, कारण नामांकित बिल्डर आहे, काम फास्ट होतं, पूर्ण आर एम सी काम आहे, तरी तुम्ही येथे अप्लाय करू शकता. तर पुढचा प्रोजेक्ट बघूया मित्रांनो, तो कोणता आहे. तर तो आहे मित्रांनो अक्षरा ग्रॅनाइट Punawale two B H K, scheme code आहे एट नाईन एट. येथे कसलंही लिटिगेशन नाही, लोकेशन पुनावळे आहे, फ्लॅट वीस आहे, बाल्कनी आहे का तर यस मित्रांनो. आणि कॉस्टिंग जाते अठ्ठावीस लाख शहात्तर हजारापर्यंत आणि हे सर्व कॉमन बिल्डिंगमध्ये आहे, अर्थातच तुम्हाला ॲम्युनिटीज वापरायला भेटतील, त्यामुळे हा प्रोजेक्ट थोडा वरती आला आहे तर व आपण याला जास्त व्हॅल्यू देतोय. हे सर्व कॉमन बिल्डिंगमध्ये आहे आणि याचंही पोझिशन दोन वर्ष तीन तीन वर्ष थोडं पुढं आहे, अर्थात जून डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस. जर तुम्ही थांबू शकत असाल एवढ्या वर्ष तीन वर्ष तर तुम्ही ह्या साईटला नक्की अप्लाय करा, हा एक चांगला प्रोजेक्ट आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे वाकड ते पुनावळे अजून एक नवीन रोड बनणार आहे, जो की कोहिनूरच्या जो की वाकड वेस्ट पासून इकडे जाईल. तर हा एक चांगला प्रोजेक्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही अप्लाय केलं नसेल तर नक्की येथे करू शकता. तर नेक्स्ट प्रोजेक्ट बघूया कोणता जो चांगला आहे व तुम्ही येथे अप्लाय केलं पाहिजे, तर तो आहे मित्रांनो सोलाष्टा बिल्डिंग रावेत. ही बिल्डिंग पूर्ण कंप्लीट आहे, जी की MHADAची MHADAचे फ्लॅट हे सोळा ते वीस फ्लोअरला दिलेले आहेत.
आणि पोझिशन डिसेंबर पंचवीस, अर्थातच ही साईट पूर्ण कंप्लीट आहे. मागचे मागची जी बिल्डिंग आहे तेथे MHADAचे प्रोजेक्ट आहेत आणि ते सर्व टॉप फ्लोअरला आहे, अर्थातच सोळा फ्लोअर ते वीस फ्लोअर हे सर्व रेडी पोझिशन आहे व तुम्ही येथे अप्लाय केलं नसेल तर नक्की करा, कारण रेडी पोझिशन आहे. याचा एक ड्रॉबॅक आहे इथून की इथे एक्सटेन्शन लाईन इथून गेलेली आहे समोरून, जो की आपण एक डिटेल व्हिडिओ याचा बनवलेला आहे, त्याच्यात मी एक्सप्लेन केलं आहे. जर तुम्ही त्या त्यासाठी योग्य असाल तर इथे नक्की अप्लाय करा, कारण येथे to be H K complete नऊ फ्लॅट आणि वन बी एच केचे फाईव्ह फ्लॅट दिलेले आहेत. बाल्कनी आहे का तर यस. टू बी एच केची कॉस्टिंग जाते तीस ते तेहतीस लाखापर्यंत. अर्थातच माझ्या मते हे सर्व टॉप फ्लोअरला दिल्यामुळे याची फ्लोअर राईज वाढ वाढ वाढले असं मला वाटतंय, कारण MHADAचे जनरली फ्लॅट हे MHADAची सेपरेट बिल्डिंग असते किंवा पहिल्या फ्लोअरला देतात, कारण पहिल्या फ्लोअरचे प्रॉब्लेम वेगळेच असते की जसं की तुम्हाला डक एरिया येतो व तेथे पाणी वगैरे अडकू शकतं वगैरे, तर त्यामुळे यांनी टॉपला दिलेले असल्यामुळे याचं फ्लोअर राईज वाढलं असेल असं मला वाटतं आणि कॉस्टिंग ही वाढली असेल. तर टू बी एच केची कॉस्टिंग आहे मित्रांनो तेहतीस लाखापर्यंत, वन बी एच के भेटेल बावीस लाख सत्याहत्तर हजारपर्यंत आणि हे सर्व कॉमन बिल्डिंगमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला यांच्या ज्या अमेनिटीज असतील त्या चांगल्या यूज करावं लागेल, यूज करायला भेटेल. आणि हा रावेत लोकेशनला असल्यामुळे येथे मुकाई चौकापासून हार्डली तीन किलोमीटरच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे, तरी तुम्ही येथे अप्लाय करू शकता मित्रांनो. तर पुढचा प्रोजेक्ट कोणता आहे मित्रांनो, तर तो आहे Shubhankar Clara Ravet two B H K. येथेही लिटिगेशन नाही, लोकेशन रावेत आहे, फ्लॅट तब्बल बत्तीस आहे, बाल्कनी आहे का तर यस मित्रांनो. कॉस्टिंग जाते तुमची चोवीस लाख त्रेसष्ट हजार मॅक्झिमम. याची ही सेपरेट mhada building आहे. हे आता याची कॉमन मध्ये नाही, कारण ही हे जे दिसते मित्रांनो इथे, ते इथे MHADAची बिल्डिंग आहे आणि हे पूर्ण बिल्डरचे फ्लॅट आहेत, त्यामुळे इथून तुम्हाला एंट्री एक्झिट इथूनच असणार आणि यांच्यासाठी सेपरेट इथे अजून एक गेट असेल, त्यामुळे तुम्हाला आतमध्ये इकडे एंट्री भेटणार नाही, जे की यांचे क्लब हाऊस वगैरे आहे किंवा अमेनिटीज आहे. तर हे तुम्ही लक्षात असू द्या. जर तुम्ही ओके असाल विदाऊट अमेनिटीज तर तुम्ही येथे नक्की अप्लाय करा, कारण बाल्कनी आहे, कॉस्टिंग जाते चोवीस लाख त्रेसष्ट हजारापर्यंत, सेपरेट MHADAची बिल्डिंग आहे, पोझिशन आहे डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस. तर तुम्ही जर थांबू शकत असाल तर येथे नक्की अप्लाय करा. तर पुढचा आहे मित्रांनो Sukhwani Kingsley Thergaon two B H K, scheme code आहे नाईन वन फाय. येथे कसलंही लिटिगेशन नाही, लोकेशन आहे थेरगाव, अर्थातच डांगे चौकापासून हार्डली पाच मिनिटाच्या अंतरावर हे लोकेशन आहे, त्यामुळे याला ह्या लोकेशनला चांगली डिमांड आहे. आणि येथे एक ड्रॉबॅक आहे तर त्या फ्लॅट्सला बाल्कनी नाही. बिल्डिंग ही पूर्ण उभा आहे, क्लिअर आहे पूर्ण, आणि तुम्हाला कधीही एक वर्षाच्या आत येथे पोझिशन भेटेल. पोझिशन जरी इथे डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस लिहिलं असेल तरीही तुम्हाला लवकरात लवकर याचं पोझिशन भेटेल असंच मला वाटतं, कारण बिल्डिंगचं इंटरनल काम चालू आहे. कॉस्टिंग ही आतापर्यंतचे प्रोजेक्ट पाहिले ते कमी आहे की एकवीस लाख चौसष्ट हजारापर्यंत आणि बाल्कनी नाही, हा एक ड्रॉबॅक आहे. जर तुम्ही ओके असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता आणि येथे MHADAची ही सेपरेट बिल्डिंग आहे, त्यामुळे तुम्हाला अमेनिटीज वापरायला भेटणार नाही. तरी हा एक माझ्या दृष्टीने लोकेशनच्या वतीने चांगला प्रोजेक्ट आहे. तर पुढचा कोणता प्रोजेक्ट असेल मित्रांनो, तर तो आहे top tower Wakad, scheme code आहे नाईन वन सिक्स. येथेही कसलं लिटिगेशन नाही मित्रांनो. लोकेशन वाकड अर्थातच नियर फिनिक्स मॉल, फिनिक्स मॉलच्या बाजूलाच हा प्रोजेक्ट आहे. आपण याची रील पण टाकलेली आहे की प्रोजेक्ट कसा दिसतोय व सध्या कम्प्लिशन किती आहे व सर्व बिल्डिंग तरी उभा आहे आणि पोझिशन अर्थातच डिसेंबर दोन हजार पंचवीस असल्या कारणाने बिल्डिंगचं सर्व काम झालेलं आहे, इंटरनल काम चालू आहे. बिल्डर हार्डली तीन ते सहा महिन्यामध्ये तुम्हाला याचं पोझिशन देईल व कॉस्टिंग सर्वात कमी, ह्या वेळेसच्या लॉटरीमध्ये सर्वात कमी कॉस्टिंग जिथं असेल व तोही प्राईम लोकेशनमध्ये, तर हे आहे टॉप टॉवर वाकड, ओनली चौदा लाख चोपन्न हजार, जिथे की सध्याचे रेट हे सत्तर ऐंशी लाखापर्यंत जात आहे one B H K two B H केचे. तेथे ह्यावेळेस टॉप टॉवर ह्या साईट फक्त चौदा लाख चोपन्न हजारामध्ये MHADAचे प्रोजेक्ट फ्लॅट देत आहे. तब्बल येथे पंचवीस फ्लॅट आहे आणि बाल्कनी सुद्धा आहे. त्यामुळे ही एक चांगली इन्व्हेस्टमेंट किंवा तुम्ही राहण्याच्या दृष्टिकोनातून लोकेशनच्या हिशोबाने बघत असाल तर हा एक चांगला प्रोजेक्ट आहे मित्रांनो, कसलंही लिटिगेशन नाही इथे. तर पुढचा प्रोजेक्ट बघूया, तर तो आहे M J Opera Wakad two B H K आणि स्कीम कोड आहे नाईन वन फोर. हे सर्व आपण मित्रांनो बघत आहोत की पिंपरी चिंचवड एरियातील फ्लॅट आणि असाच एक पुणेचाही एक व्हिडिओ बघू बनवूया आपण, तरी सध्या तरी P C M C वर फोकस करूया. तर स्कीम कोड आहे नाईन वन फोर, लिटिगेशन नाही, लोकेशन वाकड, फ्लॅट तब्बल बारा आहे, बाल्कनी आहे का तर नाही, हा एक ड्रॉबॅक आहे कारण हे सर्व फ्लॅट वन टू फोर या फ्लोअरला दिले असल्याने त्यांनी बिल्डिंगला बाल्कनी दिली नाहीत, कारण MHADAच्या प्रमाणे MHADAच्या नियमानुसार जी ही बाल्कनी असेल ती तुमच्या कार्पेट एरियामध्ये गृहीत धरत नाही. त्यामुळे बिल्डर लोक हे थोडंफार स्वतःचंही पैसे वाचवण्यासाठी गॅलरी यांनी दिली नसावी. हे सर्व कॉमन बिल्डिंगमध्ये आहे, अर्थातच तुम्हाला अमेनिटीज वापरायला भेटेल. पोझिशन रेडी पोझिशन बिल्डिंग आहे, थोडंफार इंटरनल काम चालू आहे, हार्डली दोन ते तीन महिन्यामध्ये सर्व बिल्डिंगचं काम पूर्ण होईल व पोझिशन रेरानुसार ही सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा आहे. त्यामुळे तुम्ही इथे अप्लाय करावं, तुमचा तुम्हाला लवकर तुमच्या घराची चावी भेटेल जर तुम्हाला इथे फ्लॅट लागला तर. तर पुढचा प्रोजेक्ट बघूया कोणता आहे की जिथे तुम्ही अप्लाय करायला पाहिजे किंवा केलंय का नाही तेही कळवा. तर तो आहे मित्रांनो Kuber Antonia A wing Wakad two B H K. येथे तब्बल पंधरा फ्लॅट आहे, वाकड लोकेशन आहे, टिपटॉप हॉटेलच्या बाजूला, लिटिगेशन कसलंही नाही, बाल्कनी आहे का यस. हे सर्व या काचेच्या बिल्डिंगच्या वर, अर्थातच हे पूर्ण कमर्शियल आणि त्याच्यावर हे सर्व तीन फ्लोअरला फ्लॅट त्यांनी दिले आहेत. सेपरेट mhadaचे फ्लॅट आहे, अर्थातच त्यांचे बिल्डरचे जे आहे ते बॅक बॅक साईडला आहे व mhadaचे त्यांनी याच्यावरती दिले, अर्थात ही कमर्शियल प्लस mhada ह्याप्रमाणे. याचा स्कीम कोड आहे नाईन टू टू. तर पुढचा बघूया कोणता प्रोजेक्ट आहे, तर तो आहे Camellia phase one Wakad one B H K, scheme code nine two one. तर P C M C लोकेशनमधील चांगल्या मधील हा एक ही चांगला प्रोजेक्ट आहे जिथे तुम्ही अप्लाय केलं पाहिजे किंवा केलं नसेल तर नक्की करा. व तीस तारखेपर्यंत येथे कसलंही लिटिगेशन नाही मित्रांनो. लोकेशन आहे वाकड हिंजवडी रोड. फ्लॅट तब्बल चौतीस आहे, बाल्कनी नाही, कॉस्टिंग वीस लाख चौर सत्तेचाळीस पर्यंत जाते. तर कॉमन बिल्डिंगमध्ये हे फ्लॅट असल्या कारणाने तुम्हाला अम्युनिटीज वापरायला भेटेल. आणि पोझिशन आहे जून दोन हजार सव्वीस, म्हणजे हार्डली सहा महिन्याच्या अंतरावर तुम्हाला हा प्रोजेक्ट तुमच्या हातात भेटेल, चावी तुमच्या घराची भेटेल जर तुम्हाला तुम्ही यशस्वी असाल तर. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं ह्यावेळेसचे अजून कोणते प्रोजेक्ट ॲड झाले पाहिजे ह्या लॉटरीमध्ये, ह्या P C M C मधील चांगल्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही नक्की सांगा. कारण ह्यावेळेस मित्रांनो भरपूर सारे चांगले प्रोजेक्ट आले आहेत व सर्व हे एल I G व ई डब्ल्यू एस साठी आहे. हाय एच I G साठी तर एकच आहे आणि एम I G साठी ही एक आहे माझ्या मते. तर तुम्ही ह्या वेळेसच्या लॉटरीचा संधी संधी घ्या, कारण चांगले प्रोजेक्ट आले आहेत व तुम्हाला ही प्रोजेक्ट चांगले प्रोजेक्ट लागू अशी आशा व्यक्त करतो. व सध्या तरी इथेच थांबूया. व तुम्हाला काय वाटतं की अजून कोणते प्रोजेक्ट ॲड करायला पाहिजे ते तेही नक्की सांगा. तरी सध्या तरी इथेच थांबूया मित्रांनो, धन्यवाद.